मित्रांनो, जे काम पाकिस्तानची सगळी मीडिया आणि त्यांचा प्रोपोगेंडा मशिनरी एका महिन्यात करू शकली नाही, ते काम आपल्या भारताच्या मुख्य विरोधी पक्षाच्या नेत्याने फक्त पंधरा सेकंदात करून दाखवलं. होय मित्रांनो, तीन जूनला भोपाळमधल्या एका प्रोग्राममध्ये राहुल गांधींनी असं एक वक्तव्य केलं ज्यामुळे पाकिस्तानमध्ये फटाके वाजले आणि पाकिस्तानी मीडिया नाचू लागली आणि त्यांच्या अर्धवट संरक्षण मंत्र्याने तर थेट भारताच्या पराभवाचा ऐलानच केला. Rahul Gandhi म्हणाले, अमेरिकेचे राष्ट्रपती डोनाल्ड ट्रम्प यांनी मोदीजींना फोन केला आणि म्हणाले नरेंद्र सरेंडर, आणि आपल्या देशाचे पंतप्रधान म्हणाले जी हुजूर, नरेंद्र सरेंडर. मग काय, हे वक्तव्य ऐकून पाकिस्तानच्या मीडियाने तर अक्षरशः लपकून घेतलं. पाकिस्तानचे नेते टीव्हीवर बसून ओरडायला लागले की बघा, भारताच्या विरोधी पक्षाचा नेता सुद्धा म्हणतो की भारताने सरेंडर केलं. आता भारतीय जनता संतप्त आहे. सगळे विचारत आहेत, राहुलजी तुम्ही हे असं कसं म्हणू शकता? पंतप्रधान काही तलवार घेऊन सीमारेषेवर लढायला जात नाहीत, लढते ती आपली भारतीय सेना. आणि जेव्हा तुम्ही म्हणता भारताने सरेंडर केलं, तेव्हा तुम्ही फक्त मोदींचा नाही तर भारतीय सेनेचा अपमान करता. हे तुमच्या लक्षात यायला हवं. आपण एक गोष्ट समजून घ्या, आजच्या घडीला खऱ्या युद्धा इतकंच महत्वाचं असतं नॅरेटिव्ह वॉर. म्हणजे काय, तर आपण जगाला काय सांगतोय ते जग काय ऐकतंय, आणि ही खरी लढाई आहे. तुम्हाला एक उदाहरण देतो. समजा वर्गात दोन मुलांची भांडण झाली. एक शरारती आगाऊ मुलगा दुसऱ्या मुलाला लाथ मारतो, पण दुसरा मुलगा उठून त्याला दोन झापड लावतो. तरी पहिला मुलगा रडत रडत मॅडमकडे जातो आणि म्हणतो, मॅडम मॅडम मला झापड मारले. आणि मॅडम काय पाहते, त्याच्या गालावर मारल्याचं चिन्ह आहे, डोळ्यात पाणी आहे. आणि मग मॅडम काय समजतात की हाच बेचारा आणि दुसरा जो मुलगा आहे तो आगाव आहे, कारण त्याने काही सांगितलेलं नाही. आणि आज तशीच भारताची परिस्थिती देखील झालेली आहे. पाकिस्तानने पहिले ड्रोन पाठवले, मिसाईल लागल्या आणि नंतर पाहिलं की भारत चूप बसत नाही, त्यामुळे भारताने ऑपरेशन सिंदूर सुरू केलं. पाकिस्तानचे नऊ दहशतवादी ठिकाणी अकरा एअरबेस उद्ध्वस्त केले. पण तरी पाकिस्तान रडायला लागला, बघा भारताने आमच्यावर बॉम्ब टाकले. आणि त्यांची मीडिया जगाला सांगते भारताने आमच्यावर हल्ला केला, आम्ही फक्त बचाव केला. भारत सरकारने यावर किती मोठा प्रयत्न केला आहे हे समजावं. शशी थरूर आणि इतर नेते सध्या जगभर फिरून एकच गोष्ट सांगतात की पाकिस्तानने बावीस एप्रिल रोजी भारतावर हल्ला केला, भारताने प्रत्युत्तर दिलं, ऑपरेशन सिंदूरमुळे भारताने विजय मिळवला. त्यांनी जगभरात पुरावे दाखवले, मीडिया ब्रीफिंग केलं, तरी पण एकाच वाक्याने राहुल गांधींनी हे सगळं पाणीफेर केलं. पाकिस्तानचे नेते आणि मीडिया राहुल गांधीचं ते वाक्य घेतात आणि जगाला दाखवतात की बघा, भारताच्या विरोधकांनी सुद्धा मान्य केलं की भारत हारला आहे. याला म्हणतात नेरेटिव्ह वार. मित्रांनो, तुम्हाला एक उदाहरण देतो की भारत पाकिस्तानचं वन डे मॅच आहे. पाकिस्तानने दीडशे धावा केल्या, भारताने पंचवीस ओव्हरमध्ये आठ विकेटने सामना जिंकल्या. पण पाकिस्तान म्हणतं आम्ही रोहित शर्मा आणि कोहलीला लवकर आउट केलं. मग बघा कसा प्रोपेगेंडा चालतोय. सामना हरले तरी ते विजयाचं वातावरण तयार करत आहेत. म्हणजे जसं आता ते युद्ध हरले तरी देखील विजयाचं वातावरण ह्याच प्रकारे ते तयार करत आहेत. पश्चिम मीडिया तर आपल्यावर अजूनच अन्याय करते. दहशतवाद्याला गनमॅन म्हणते, हिंदू पर्यटकांच्या हत्येला साधी फायरिंग म्हणते. असं का? तर कारण आपण आपला नरेटिव्ह सांगायला उशीर करतो. आपणच जर आपलं सत्य जगाला सांगणार नाही तर दुसरं कोणी ते सांगणार का? तुम्ही सांगा, दुसरं कोण ते सांगाल जर आपणच नाही सांगितलं तर? म्हणूनच मित्रांनो, आज युद्ध फक्त रणभूमीत जिंकून उपयोग नाही. आजचं खरं युद्ध आहे माहितीचं युद्ध, नरेटिव्हचं युद्ध. आपण जिंकतोय, आपली फौज बलाढ्य आहे, पण जर आपलेच लोक आपल्या विजयाला सरेंडर म्हणतील तर जग काय विश्वास ठेवेल? आणि तुम्हाला तर हे पटतं का? कारण मित्रांनो, आपल्या देशासाठी उभं राहायचंय, सत्य सांगायचंय, भारताची बाजू मांडायची आणि आपल्याला नरेटिव्ह वॉर सुद्धा जिंकायचे. आणि अशा स्थितीमध्ये जर Rahul Gandhi म्हणजे एका मोठ्या पक्षाचे नेता, म्हणजे मोठ्या पक्षाचा नेता जर असं काय वक्तव्य करत असेल तर लोकांनी पण ठरवायला पाहिजे की आपल्या बाजूने कोण आहे आणि आपल्या देशाच्या विरोधामध्ये कोण आहे. मित्रांनो, आपण खरी लढाई जिंकली आहे, पण छोटी कथा सांगणाऱ्यांपासून देशाचं संरक्षण करायला विसरू नका. राहुल गांधीचं पंधरा सेकंदाचं वक्तव्य आणि पाकिस्तानचा प्रोपोगंडा सगळं उघड. कारण मित्रांनो, फक्त युद्ध जे आहे ते बॉर्डरवर किंवा भारताच्या सीमेवर चालू नाही, तर ते आपल्या देशामध्ये देखील युद्ध चालू आहे. आणि ह्यामध्ये आपण सत्याची बाजू घेणार, धर्माची बाजू घेणार का असत्य आणि अधर्माची बाजू घेणार हे आपल्या हातात आहे. त्यामुळे मित्रांनो, योग्य वेळी जागे व्हा आणि आपल्या देशासाठी काहीतरी करायची जिद्द ठेवा आणि आपल्या धर्मासाठी झटायची हिंमत ठेवा. आणि मित्रांनो, ह्याबद्दल तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण आपण आपल्या चॅनलवरती अशा प्रकारचे अनेक व्हिडिओ रोजच्या रोज आणत राहतो. त्यामुळे मित्रांनो, जर व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भवानी, जय शिवाजी.